आपला शुभेच्छा माननीय साहेबांना द्याव्या जेणे प्रयास मित्र परिवार इथे उपस्थित झालेले आहेत आपण सुद्धा माननीय आमदार सरकार महाराष्ट्राच्या सरकारनं सर्व आमच्या बहिणींना लाडक्या बहिणी फोटो आणि त्यामुळे माझ्या सर्व बहिणींनी या मतदारसंघातल्या राख्या बांधलेल्या मला खरोखर कर आनंद होतो खरं म्हणजे मला अगदी बहीण नाही आहे त्यामुळे मला तर एवढा आनंद झाला की माझ्या बहिणी आता असंख्य माझ्या बहिणी आज माझा वाढदिवस आहे माझ्या जीवनातले बत्तीस वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत मी एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून आमदार आहो पण पहिले माझी भूमिका सामान्य कार्यकर्त्याची मी तळागाळातला कार्यकर्ता आहे सर्वांच्या सोबतीनं आज मी या ठिकाणी आहो मला पुन्हा आशीर्वाद लोकांचा मिळाला तर निश्चितपणानं या मैदान कायापालट काया पालट राहणार नाही दोन वर्ष झाले आमची सरकार आहे सरकार असताना जवळजवळ तीन हजार कोटी रुपये आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये आणलेले आहेत याचा श्रेय खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जातो कार्यकर्ते मला मोटिवेट करतात कार्यकर्ते मला ताकद देतात आणि त्यामुळे आज मी जो काही आहे ते कार्यकर्त्याच्या भरोशावर हो आहे माझे नेते नितीन गडकरी साहेब आमचे सहकारी मित्र आमचे ज्येष्ठ नेते आपले देवेंद्रजी फडणवीस भावना त्यांच्या प्रेरणेनं एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आज आमदार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे माझा परिवार आम्ही काही खूप श्रीमंत नाही आहोत आणि श्रीमंत होण्याची होप पण नाही आहे मी जो आहे ते लोकांच्या भरुशावर आहे आणि ह्या आशीर्वादानंच मी जे स्फूर्ती मला मिळते त्या स्फूर्तीच्या भरुशावर मी आज विधानसभेमध्ये विकासाच्या आणि अंत्योदय माझी कार्य करण्याची शेवटच्या व्यक्तीपर्यंत जबाबदारी कोणती असेल तर अंत्योदय आहे धन्यवाद